नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता या सार्थकच्या कंपनीचे थोडेसे नुकसान झाल्यामुळे सार्थक आता संगमनेरमध्ये त्या कंपनीच्या कामासाठी येणार असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे सार्थक इकडे कंपनीच्या कामासाठी बाहेर येणार, त्यामुळे हे सर्व शकूला माहीत असतं. आता इकडे ज्यावेळेस सुखदा आणि सार्थक हे दोघे एकमेकांच्या जवळ सोनचाफ्याच्या विषयी गप्पा मारू लागतात, त्याच वेळेस आता एक वेडा व्यक्ती वेड्याच्या हॉस्पिटलमधून पळून आलेला असतो आणि तेव्हा मात्र ही आनंदी एका वेड्यांच्या हॉस्पिटलच्या गाडीमधून तिथे आलेली असते. तर आनंदी आपली त्या गाडीमधून खाली उतरते. आता गाडीमधून खाली उतरल्या उतरल्या आनंदीने आपला लुक पूर्णपणे चेंज केलेला असतो, कारण आनंदी एका पंजाबी ड्रेसमध्ये आपल्या डोळ्याला गॉगल लावत ह्या गाडीमधून खाली उतरते. तेव्हा मात्र सार्थक व सुखदा समोरच असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हे सुखदा व सार्थक दोघे एकमेकांच्या अगदी जवळ बसलेले असतात. त्याच वेळेस मित्रांनो ही आनंदी आता तिथे आलेली असते. आनंदीने पूर्णपणे आपला लुक बदलवलेला असतो, कारण आनंदीने आपलं नावसुद्धा कल्याणी असं ठेवलेलं असतं. आणि इकडे ज्यावेळेस सार्थक आणि सुखदा दोघे एकमेकांशी बोलत असतात त्यावेळेस ही सुद्धा ही आदर्शला सांगते की आता माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये कल्याणी मुलगी येणार असल्याचे ज्योतिषांनी सांगितलेलं आहे आणि आता ही भविष्यवाणी अगदी खरी होणार असल्याचे सुद्धा सुद्धा ही आदर्शला सांगते. त्याच वेळेस मित्रांनो आता हे सर्व ऐकून आदर्शला सुद्धा खूप आनंद होतो, कारण मित्रांनो आता ह्या आदर्शला सुद्धा वाटतं की आता सुखदाची आणि सार्थकची फ्रेंडशिप होणार आणि दोघे तर आता खूप एकमेकांच्या जवळ आलेले आहे असे पण या आदर्शला वाटत असतं. त्याच वेळेस मित्रांनो आता ही सुखदा व सार्थक दोघे जेव्हा एकमेकांजवळ बसलेले असतात तेवढ्यामध्ये ही आनंदी या सार्थकला बघते. आता आनंदी तर सार्थकच्या खूप जवळ आलेली असते, तेवढ्यामध्ये आता ही सुखदा लगेच या माणसांच्या पाठीमागे खूप काही माणसे पळत असतात, तेवढ्या सुखदाचं लक्ष जातं. सुखदा सार्थकला बोलते, तो बघ कुठला माणूस आहे, तो किती पळतोय आणि त्याच्या पाठीमागे कोण माणसे पळतात ते पण आता सुखदाई सार्थकला सांगते. तेवढ्यामध्ये आता सार्थकचं लक्ष गाडीतून उतरलेल्या आनंदीकडे जातं. आता सार्थक या आनंदीकडे बघतो आणि बोलतो, ही तर माझी आनंदी, आणि आनंदी तू इतके दिवस कुठे होती असे पण सार्थक या आनंदीला बोलत असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे आनंदी समोर दिसता सार्थक लगेच धावत पळत जातो आणि या आनंदीला घट्ट मिठी मारतो. आता ही आनंदी आपलं नाव कल्याणी असं चेंज करून या मालिकेमध्ये आलेली असते. आता मित्रांनो सार्थकला तर आनंदीला बघितल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. सार्थकला वाटतं की काय करावं आणि काय नाही. आता सार्थक या आनंदीला घट्ट मिठी मारतो आणि बोलतो की आनंदी, अगं तू किती दिवसांपासून मला सोडून गेली होती आणि तू इतक्या दिवसांपासून मला सोडून गेली आणि मला तुला एक फोनसुद्धा कसा करावा वाटला नाही गं, असे पण आता सार्थक या आनंदीला बोलतो. तेव्हा आनंदी बोलते की सार्थक सर, आईने माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या, मग मी काय करणार? माझ्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय नव्हता, त्यामुळे मी एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये काम करते असे पण ही आनंदी आता या सार्थकला सांगते. आणि माझं नाव आनंदी नसून कल्याणी पण आहे, मी माझं नाव चेंज पण केलं आहे असे पण आता ही आनंदी सार्थकला सांगते. त्यावेळेस मित्रांनो आता सार्थक या आनंदीकडे बघत राहतो, कारण आनंदी पहिली जी असते ती अगदी भोळी असते आणि ही आनंदी आता चांगलीच डॅशिंग बनलेली असते. आता आनंदीने आपला लुकसुद्धा पूर्णपणे चेंज केलेला असतो. त्याचवेळेस मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यात आदर्श तिथे येतो. आता आनंदीला बघून आदर्शला तर खूप आनंद होतो, कारण सहा वर्षामधून आनंदी ही या आदर्शला सुद्धा दिसलेली असते. त्याचवेळेस आता ह्या आदर्शला सुद्धा आनंदीला समोर बघितल्यानंतर खूप आनंद होतो, कारण इतक्या दिवसांपासून सार्थकचे जे प्रेम असते ते आज सार्थकला मिळालेले असते, याचा सुद्धा अभिमान या आदर्शला वाटत असतो. जवळ अक्कूसुद्धा येते. जवळ अक्कू आल्यानंतर आता ह्या अक्कूला सुद्धा खूप आनंद होतो, कारण मित्रांनो ज्या आनंदीची सार्थक हा अगदी मनापासून सहा वर्षापासून वाट बघत असतो ती आनंदी आज सर्वांना या सार्थक समोर उभी असलेली सर्वांना दिसते. तर मित्रांनो आता नेमकं ही आनंदी तर आपला पूर्णपणे लुक बदलत या सार्थकच्या समोर आलेली आहे. आता तर सार्थक या आनंदीला पुन्हा त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन देणार का आणि आता सार्थकला ही आनंदी त्याच्याजवळ राहण्यासाठी तयार होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.